तरी राक्षसा तुर्बळी आक्रंदे दिदली आरोळी कपी तुझी युद्ध से मेळी मी रांगोळी करीना.
गाबा काका म्हणू लागले, राक्षस हा कमी नव्हता, त्याने त्या ठिकाणी हनुमंतरायाला आरोळी दिलेली आहे. हे म्हणले हनुमंता मी तुझी त्या ठिकाणी राख रांगोळी करीन.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कश निदा उठिला ओवसा पर्वत देश दणानिला.
काळ नेहमी असं हनुमंतरायाला युद्ध करण्याकरताना म्हणू लागला महाराज, पण त्याला दुसरा क्षण लागला नाही. हनुमंतरायानं एवढा त्याचा शब्द काळनेमीचा मुखातून निघावा तितक्या वेळामध्ये हनुमंतरायानं त्याला जे आपटलं म्हणले, त्याच्या अंगावर हनुमंतरायाच्या जे काही बुकीचा थापट्याचा मार जे पडला, तर जसं म्हणले एवढी जमीन धनाला की खाली जे काही ह्या पृथ्वीला शेषानं धारण केलेला आहे तो शेष सुद्धा हडबडलेला आहे, दचकलेला आहे.
शब्द झाला अत्यंत बुद्ध गंधर्व होते निद्रित ते उठून यातेत सैरा धावत पर्वती.
दणकना असा आवाज आल्यामुळं त्या पर्वतावर गंधर्व झोपलेले होते, त्यांना चेव आला आणि पुढे काय होतंय
दणका उठिला दुर्धर जागे झाले सत्वर घेऊन या शास्त्र पर्वतंद्र शोधिती.
ते अशा प्रकारचं त्या ठिकाणी सांगू लागले बाबा काका गंधर्वांना जाग आलेली आहे आणि गंधर्व अवताल भोवताल पाहू लागले.
तव देखील कपी केसरी भवंत वेडीला समग्री वर्षता अतिशय शास्त्रे निशी माझी चोरी केवी करीसे.
पण त्याच पर्वतावर गंधर्वाला कळालं, दिसलं की हनुमंतराय आलेले आहेत. हनुमंतरायाला सर्व गंधर्वाने एडा दिला आणि झालं काय मग
तू कोण कैच कोण आहे ती मध्ये रात्री कालाचे पर्वती सैरा विचारसे आज्ञा कोणासी पुशिले.
ते गंधर्व विचारू लागले, तू कोणाचा आहेस, कुठून आला, कशा करताना आला आणि मग संध्याकाळच्या वेळेस इथं काय करतो आहे.
निशी निशी मध्यान अंधारी तू चरसी गिरी शिखरे पर्वताकार शरीरी कोण धरेवरी पडिला असे.
पशु असो, पक्षी असो, मानव असो, दानव असो, देव असो, सर्वांना रात्रीच्या वेळेस फिरणं विचरण करणं हे म्हणले क्या त्या ठिकाणी मान्य नाही किंवा त्यांना त्या ठिकाणी मुभा नाही, त्यांना सवड नाही. त्याच्याकरताना त्या ठिकाणी दिवस आणि रात्र ठरवलेले आहेत, त्याच्याकरताना त्या ठिकाणी वेळेचं बरोबर नियोजन लावले आहे. मग अशा वेळेस ज्या वेळेस ज्या वेळेला जिथं नसावं, ज्या वेळेसला अंधा अंधाऱ्या रात्री मध्यरात्री विचरण करणं म्हणजे फिरणं हे त्या ठिकाणी बरोबर नाही. म्हणून त्या ठिकाणी ते गंधर्व अशा वेळेला तुम्ही इथं का काय काय करता असा प्रश्न केलेला आहे.
एक म्हणती पुसता काय धरा बांधात पाय मध्यरात्री विचारत आहे तस्कर होय सर्वता.
हो, संध्याकाळी आला मग म्हणले आता याला विचारूच नका आता, का संध्याकाळी चोराशिवाय दुसरं कोणी येत नाही असा गंधर्व बोलू लागले.
ऐसे करीती कल्लोल मिनले सभवते सकळ ते देखोनी गोळांगुळ मधुर बोल बोलत.
गाबा काका म्हणू लागले, गंधर्व असा आपापसामध्ये कलह करू लागले, एकत्र आले. मग हनुमंतराय काय बोलतात?
जंबूदीपाच्या दक्षिण कोणी किष्किंधाचे राजधानी सुग्रीव राजचुडामणी तय स्थानी नांदत.
हनुमंतराय महाराज थांबा थांबा म्हणले त्या ठिकाणी, मी काय चोर फिर काय नाही म्हणले. हे दक्षिण कोणेमध्ये किष्किंधा नावाची नगरी आहे आणि त्या नगरामध्ये सुग्रीव महाराज राज्य करतात. काय सांगतात पुढे?
त्यासी सख्यासी रामासी स्वामी मानेसी रामासी तन्मन अर्पिले भक्ती सेवा नरासी अति प्रेम.
अशा ह्या सुग्रीवांचं राज्य त्या दक्षिण दिशेमध्ये किष्किंधेमध्ये आहे आणि त्यांचं सख्यत्व, त्यांची मैत्री रामचंद्र प्रभू सोबत आहे. आणि मग झालं काय?
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
सर्व वृत्तांत त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि असा सर्व वृत्तांत कळल्याच्या नंतर सांगू लागले की सुग्रीव महाराजाचं आणि रामचंद्र प्रभूचं मैत्रित्व असल्यामुळं जी काही सुग्रीव महाराजाची अडचण असेल ती रामचंद्र प्रभूची आहे, जी रामचंद्र प्रभूची आहे ती सुग्रीवाची आहे. म्हणून अशा ह्या मित्रत्वाच्या या नात्यामुळं सुग्रीव महाराजाला रामचंद्र प्रभू सोबत लंकेत जावं लागलं, तिथं युद्ध करावं लागलं. आणि मग परिणाम काय झाला?
वाचवा वया स्वमित्रासी नेऊ आलो उसी दासी विघ्न न करावे आमासे नमन तुम्हासी मी करीतो.
तो हनुमंतरायाला विनंती आहे बा तुम्हाला, कारण जी काही अडचण आहे, जी काही आवश्यकता आहे आणि त्या आवश्यकतेनुसार युद्ध प्रसंगाच्या वेळेस ते झालेला जो काही परिणाम आहे आणि त्या परिणाम परिणामापासून वाचण्याकरताना मला इथपर्यंत यावं लागलं, म्हणून राम कार्यामध्ये तुम्ही विघ्न करू नये असं हनुमंतराया गंधर्वांना बोलू लागले.
उदे तागबस्ती प्राण सांडिला उर्मिला पती म्हणून औषधी मध्ये रात्री नेऊ निश्चिती मी आलो.
हो, कारण येण्याची वेळ अशी होती ती त्या ठिकाणी म्हणजे वेळेचं बंधन होतं आणि त्या बंधनामुळं रात्री अपरात्रीच यावं लागलं. जर अपरात्री रात्री नाही जर आला असतं तर लक्ष्मणजी गतप्राण झाले असते, गतप्राण होतील, म्हणून त्या ठिकाणी या वेळेस यावं लागलं असं हनुमंतराया त्या गंधर्वांना बोलू लागले.
सुग्रीवे सवित वानर सकळ श्रीरामाचे किंकर माझे नाम हनुमान वीर मार्ग सत्वर मज द्यावा.
सुग्रीव महाराजा सहित सर्व वानर मंडळी आणि मी त्या रामचंद्र प्रभूचा एक किंकर आहे, दास आहे, सेवक आहे आणि माझं नाव हनुमंत आहे असा हनुमंतराया गंधर्वांना बोलू लागले.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र.
तो वरद्या विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम चंद्र.